Shirur विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे विघ्नहर कारखान्याच्या हेलिपॅडवर आले असता शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यांची भेट घेतली. यावेळी खासदार अमोल कोल्हे यांनी देखील इच्छुक उमेदवारांबाबत चर्चा केली. इच्छुक उमेदवारांमध्ये एकमत करा, एक नाव फायनल झाल्यावर ते नाव मी पवारसाहेबांना सांगतो, असे देखील खासदार कोल्हे यांनी यावेळी सांगितले असल्याचे समजते. तथापि जर तुमच्यामध्ये एकमत झालं नाही तर आपल्याला बाहेरून उमेदवार आयात करावा लागेल, अशीही चर्चा झाली असल्याची खात्रीलायक माहिती मिळत आहे. दरम्यान विद्यमान आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर हे तीनही नावे शरद पवारांच्या पक्षामध्ये येण्यासाठी आघाडीवर असल्याचे बोलले जात आहे. तथापि आमदार अतुल बेनके व शरदचंद्र पवार यांचे गेले अनेक वर्षापूर्वीचे चांगले संबंध राहिलेले आहेत. त्याचबरोबर आमदार बेनके यांना पवारसाहेब आपल्या पक्षात घ्या अशा प्रकारची मागणी 2-3 दिवसापूर्वी काही मुस्लिम बांधवांनी पवारसाहेबांची भेट घेऊन केली होती. तसेच विघ्नहर कारखान्याचे उपाध्यक्ष अशोक घोलप यांच्या समर्थकांनी काल शरद पवार यांची पुणे येथे मोदी बागेत भेट घेऊन सत्यशील शेरकर यांना उमेदवारी द्या अशा प्रकारची आग्रही मागणी देखील केलेली आहे. आता पाहूया शरद पवार या संदर्भात नेमका निर्णय काय घेत आहेत आणि खासदार अमोल कोल्हे काय भूमिका बजावत आहेत. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.